तर मैत्रिणींनो, आज मी चालले आहे पिक्चर बघायला आणि ते पण एकटीच. आणि कुठला पिक्चर माहिती आहे? जारण. आणि आता मी चालली आहे. पिक्चर बघितल्यावर कसं वाटलं ते मी नंतर सांगेनच तुम्हाला. बाय. 7:45चा शो आहे. कोरम मॉलमध्ये पोहोचले मी, तर समर ॲक्टिव्हिटीज चालू आहे. चलो, ऑलमोस्ट वेळ झाली आहे, आज जाऊया. आणि हे पाहते भयानकसं पोस्टर, वाव फील येतोय ना? खरंच खूप उत्कृष्ट मूवी आहे. उगाच म्हणायचं म्हणून मी म्हणत नाही आहे. हां, अगदी भूतखेता जम्पस्केअर्स असलं काही पूर्ण होणार नाही इच्छा, पण ज्यांना सटल आणि इंटेन्स काहीतरी बघायचं असतं, असा एक खरंच सुंदर, खूप दिवसांनी मी अशी अपेक्षाच केली नव्हती की अशी मूवी काहीतरी बघायला मिळेल, कारण आजकाल सगळं इतकं प्रेडिक्टेबल वाटतं आणि त्यामुळे बोरिंग वाटायला लागतं. पण अमृता सुभाषची ॲक्टिंग बापरे कमाल आहे. म्हणजे त्यासाठी तरी तुम्ही नक्की हा पिक्चर बघितला पाहिजे. मस्त ॲक्टिंग. माझी एक घट्ट मिठी अमृता सुभाष यांना खूप खूप प्रेम. काय सॉलिड परफॉर्मन्स, वाव, नक्की बघा. खेळाचा तास बाई आला आला.